श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही महत्त्वाची मानली जाते. अमावस्या ही गंगा स्नान आणि दानासाठी विशेष महत्त्वाची आहे. कार्तिक अमावस्या दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला साजरी केली जाते. जर या अमावस्येच्या दिवशी आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरतात. हिंदू पंचांगानुसार कार्तिक अमावस्या यंदा तीस नोव्हेंबरला सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी सुरू होणार असून ती एक डिसेंबरला सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदयतिथीनुसार अमावस्या ही शनिवारी एक डिसेंबरला साजरी केली जाणार आहे. कार्तिक अमावस्येला शास्त्रात अधिक महत्त्व आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायला हवे. भगवान विष्णूंची पूजा करून पितरांना नैवेद्य दाखवला जातो. कार्तिक अमावस्येच्या दिवशी श्री विष्णूंचे जे नामस्मरण असते ते खूप फलदायी ठरते. या दिवशी व्रत केल्यास देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. अमावस्येच्या दिवशी कालसर्पयोग आणि शनिदोषापासून मुक्ती मिळते. तर या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. बघा, भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणार नाही असं तर होणार नाही, पण आपण त्या संकटांचा वेग कमी करू शकतो. तसेच सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आपल्या मुलांची म्हणावी अशी प्रगती होत नाही. प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, मग ते अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्या क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये. पण असं होत नाही. मुलं अभ्यास तर करतात, परंतु केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा मुलं मोठी असतील तर त्यांना नोकरी मिळत नाही किंवा विवाहयोग्य मुलं असतील तर त्यांचा विवाह वेळेवरती जुळून येत नाही किंवा मुलांना वाईट संगत देखील लागलेली असते. घरामध्ये ते चिडचिडपणा करतात, उगाच रागवतात, घरामध्ये भांडणं करतात. अशा अनेक समस्या आपल्याला मुलांच्या बाबतीत दिसून येतात. मग मुलगा लहान असेल किंवा मुलगा मोठा असेल, प्रत्येकाला नजरबाधा ही होत असते. आता मग ही जी काही नजरबाधा लागलेली आहे किंवा एखाद्याच्या मागे इडापिडा लागलेली आहे, कायम त्या व्यक्तीच्या मागे संकटे लागलेली असतात, साडेसाती असते, तर ती जी काही संकटे आहेत, इडापिडा आहे, नजरबाधा आहे, ती दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावेत, कोणत्या सेवा कराव्यात हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर पहिल्यांदा माझ्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा.
ज्यामुळे मी माझ्या चॅनेलवरती जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुम्हाला पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता या अमावस्येच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठला तर योग्यच किंवा खूप चांगलंच आहे. त्यानंतर या दिवशी आपल्याला पवित्रमध्ये स्नान करायचं आहे. पण आता बघा, प्रत्येकालाच पवित्र नदीमध्ये जाऊन स्नान करणे शक्य नसते, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे. तसेच त्याबरोबर काळे तीळ देखील चिमूटभर टाकायचे आहेत. काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित आहेत. तसेच चिमूटभर हळद देखील आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकावी, कारण हळद ही भगवान विष्णूंना प्रिय आहे. तसेच माता लक्ष्मीला देखील हळद आकर्षित करते. हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करते. आता या तीन वस्तू टाकून आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला आंघोळ करायची आहे. अगदी घरामध्ये लहान बाळ असो, वृद्ध व्यक्ती असो, आजारी व्यक्ती असो, व्यसनाधीश व्यक्ती असो, कोणीही असो, घरातील प्रत्येकाने या सर्व वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे. यामुळे त्यांच्यावर कोणतीही नकारात्मकता प्रभाव करत असेल तर तो नकारात्मकता किंवा नकारात्मकपणा जो आहे तो नक्कीच दूर होईल. आता आंघोळ झाल्यानंतर आपल्याला शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. या दिवशी चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. आता या अमावस्येच्या दिवशी सायंकाळी आपल्याला आपल्या मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे किंवा तुम्ही सकाळी हा उपाय केला तरी देखील चालेल. आता आपल्याला थोडासा भात शिजवून घ्यायचा आहे. भात शिजवताना अगदी मुठभर भात शिजवून घ्यायचा किंवा एखादी छोटी वाटी भरून भात शिजवला तरी देखील चालेल. बघा, तुम्ही जेवणासाठी केलेला जो भात आहे किंवा शिळा भात आहे तो घ्यायचा नाही. या उपायासाठी आपल्याला नवीनच भात शिजवायचा आहे. हा भात शिजवल्यानंतर थोडा थंड होऊन द्यायचा आहे. बघा, तुमच्या घरामध्ये दोन मुलं असतील किंवा त्यापेक्षा जास्त मुलं असतील तर प्रत्येक मुलासाठी वेगवेगळा भात तुम्हाला शिजवून घ्यायचा आहे. आता हा भात आपल्याला एखाद्या प्लेटमध्ये किंवा पत्रावळीमध्ये ठेवायचा आहे किंवा एखादी कागदाची प्लेट ठेवली तरी देखील चालेल, कारण की हा भात आपल्याला बाहेर ठेवायचा आहे, त्यामुळे तो परत आपल्याला घरात आणता येणार नाही. या दृष्टीने तुम्ही पत्रावळी किंवा पेपरची प्लेट त्या भाताखाली ठेवू शकता. आता या भातावरती आपल्याला काही वस्तू देखील ठेवायच्या आहेत. आपल्याला एक उतारा तयार करायचा आहे. आता या भातावरती आपण थोडंसं दही टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला या भातावरती एक लवंग ठेवायचं आहे. दह्यावरती दह्यावरती ठेवलं तरी चालेल, पण जी लवंग आपण घेतलेली आहे ती कुठेही तुटलेली फुटलेली नसावी, अख्खं फूल असलेली लवंग घ्यायची आहे. त्यानंतर एक लिंबू देखील आपल्याला या दह्यावरती ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये एक अगरबत्ती प्रज्वलित करायची आहे आणि त्या अगरबत्तीची जी रक्षा जमा झालेली असते ती रक्षा आपल्याला या भातावरती टाकायची आहे. आता राख टाकून झाल्यानंतर आपल्या घरामध्ये आपण जी काही भाकरी बनवतो त्या भाकरीचा एखादा छोटासा तुकडा देखील आपल्याला या भातावरती ठेवायचा आहे. तुमच्या घरामध्ये जर भाकरी बनलेली नसेल, चपाती असेल तर तुम्ही चपातीचा तुकडा ठेवला तरी देखील चालेल. आता हा उतारा आपला तयार आहे. आता हा उतारा जो आहे तो तुम्ही एका पत्रावळीमध्ये किंवा पेपरच्या प्लेटवरती ठेवायचा आहे. आता आपल्या मुलांना पूर्वेकडे तोंड करून बसवायचं आहे. त्यासाठी त्यांना एक बसायला आसन द्यायचं आहे. तुम्हाला एक काळजी मात्र घ्यायची आहे की मुलांचं तोंड दक्षिण दिशेला होणार नाही. आता तुमच्या घरामध्ये एक मुलगा असेल, एक मुलगी असेल किंवा तुमची तीन मुलं असेल तर प्रत्येक मुलासाठी तुम्ही हा वेगवेगळा उतारा तयार करून घ्यायचा आहे. एक उतारा एकाच मुलावरून उतरून घ्यायचा आहे, त्यानंतर तो साईडला ठेवायचा. पुन्हा दुसरा उतारा नवीन दुसऱ्या मुलांवरून उतरून घ्यायचा, तो साईडला ठेवायचा. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मुलांवरून उतारा उतरून घ्यायचा आहे. आता हा उपाय करण्याआधी आपल्याला देवघरामध्ये एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. त्यासाठी आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना हळदीमध्ये गोमूत्र टाकून हळद ओली करावी आणि त्यांनी स्वस्तिक काढावं. स्वस्तिक काढून झाल्यानंतर त्याच्यावरती अखंड अक्षदा देखील टाकायच्या आहेत आणि त्यावरती तुम्ही मातीची पणती किंवा कणकेचा दिवा ठेवायचा आहे. आता हा दिवा ठेवल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकू शकता. त्यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. दिव्याला हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायच्या, एक फूल अर्पण करून घ्यायचं, तसेच धूप ओवाळून घ्यायचा. यानंतर आपल्याला काही सेवा देखील या दिवशी घरामध्ये करायच्या आहेत. तर आपण विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे. विष्णू सहस्त्रनामामध्ये भगवान विष्णूंच्या हजार नावाचा उल्लेख आहे. तुम्हाला जर पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती यूट्यूबला देखील लावून देऊ शकता आणि श्रवण करू शकता. त्यानंतर आपण कालभैरव अष्टक देखील एक वेळा म्हणायचं आहे. या दोन सेवा आपल्याला या दिवशी आवर्जून करायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जी काही इडापिडा आहे ती दूर होईल. आता आपण जेव्हा कालभैरव अष्टक म्हणत असतो तेव्हा ते मोठ्याने आपल्या घरामध्ये म्हणावे. आता ह्या सेवा कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हे सेवा, हे उपाय केले तरी देखील चालेल. बघा, घरातील स्त्रीचा जर मासिक धर्म असेल किंवा तुमच्या घराला सुतक आलं असेल तर या काळामध्ये आपण या सेवा करू शकत नाही. अगदी आईला मुलांवरून या वस्तू ओवाळून टाकणे शक्य नसेल तर घरातील कोणतीही दुसरी स्त्री म्हणजे मावशी, काकी किंवा आजी हा उपाय करू शकते. आणि जरी त्यांनाही हे शक्य नाही झालं तर वडील देखील आपल्या मुलांवरून ही वस्तू ओवाळून टाकू शकतात. आपल्या मुलांच्या पाठीमागे जी काही इडापिडा लागलेली असेल ती दूर होण्यासाठी हा उपाय आपण आवर्जून करायला हवा. बघा, आपल्या घरी कोणी ना कोणी येत असतं, मग ते शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगलं वाटत नाही. काही व्यक्तींची नजर इतकी वाईट असते की त्या नुसत्या नजरेने देखील आपली भरपूर कामे मार्गी लागत नाहीत. तर हीच नजरबाधा दूर करण्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला आपल्या मुलांना पाटावरती बसवायचा आहे. त्यानंतर हा जो आपण उतारा तयार केलेला आहे तो मुलांच्यावरून सात वेळा ओवाळून घ्यायचा आहे किंवा उतरवून घ्यायचा आहे. आणि हा उतारा घेऊन आपण आपल्या घराच्या बाहेर जायचं आहे. घराच्या बाहेर एखाद्या झाडाखाली जिथे पण एखादा मुका प्राणी, पक्षी हा भात खाऊन जाईल अशा पद्धतीने हा भात आपल्याला त्या झाडाखाली ठेवायचा आहे. तुम्ही घराच्या छतावरती देखील ठेवू शकता किंवा तुमच्या खिडकीच्या बाल्कनीमध्ये तुम्ही किंवा टेरेसवर, आता आपण शहरी भागात राहतो तर इथे ठेवलात तरी देखील चालेल, तिथे पशुपक्षी येऊन तो भात खाऊन घेतील. आता हा भात जेव्हा आपण बाहेर ठेवायला जातो तेव्हा कोणासोबत बोलायचं नाही किंवा भात ठेवून आल्यानंतर देखील कोणासोबत बोलायचं नाही. घरामध्ये आल्यानंतर पहिल्यांदा हातपाय स्वच्छ धुवायचे, त्यानंतर देवाला नमस्कार करायचा. आपण जेव्हा हा भात उतरवत असतो, हा उतारा उतरवत असतो, त्यावेळेस आपल्याला असं बोलायचं असतं की माझ्या मुलाला जी पण नजर झालेली आहे, इडापिडा झालेली आहे ती दूर निघून जाऊ दे, माझ्या मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे, त्यांच्या मार्गात येणारे अडथळे दूर होऊ दे, त्यांच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होऊ दे. आता आपण जेव्हा भात ठेवून घरी येतो त्यावेळेस मागे वळून बघायचं नाही अजिबात. घरी आल्यानंतर हातपाय तोंड स्वच्छ धुवायचं आणि त्यानंतर तुम्ही तुमची काही बाकीची जी काही कामे आहेत ती करू शकता. परंतु आपण जो हा उपाय केला त्याबद्दल कोणाला काहीही सांगायचं नाही. प्रत्येकाने आपल्या मुलांसाठी हा उपाय आवर्जून करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, यातील माहिती थोडी जरी हेल्पफुल वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि असे नवनवीन छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा. चला तर झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. उद्या अशाच छानशा माहितीबरोबर पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.